नमस्कार, सुग्रण या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपण लाईव्ह रेसिपी पाहतोय. आज बनवतोय कांद्याची चटणी. मी यामध्ये ऑलरेडी तेल टाकलेलं होतं थोडंसं, आणखीन थोडंसं टाकते आणि लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल आणि चॅनेल मॉनिटाईज झाल्याबद्दल यूट्यूब फॅमिलीचं मनापासून धन्यवाद. तर कढईमधलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालते मोहरी. हे बघा, मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की लगेच त्यामध्ये घालायचे जिरे. आता यामध्ये घालायचा थोडासा लसूण. इथे भन्नाट अशी रेसिपी बनवतोय आपण. डब्याला द्या तुम्ही मुलांच्या किंवा आता लगेच लसूण थोडासा लालसर झाला की इथं आपण चिरलेला आहे उभा कांदा. कांदा फोडणीमध्ये घातला आणि लगेच याला हलवून घ्यायचं. एकदम लाईव्ह रेसिपी आहे, कांद्याची चटणी पाहतोय आपण. हे बघा, भन्नाट अशी कांद्याची चटणी मुलांच्या सकाळच्या मुलांच्या घाई गडबडीच्या डब्याच्या वेळेस आपण अशी ही कांद्याची चटणी बनवून देऊ शकतो. मंडळी, माझ्या बाकीच्याही रेसिपी तुम्हाला चॅनलवरती आपल्या कशा वाटतात मला कमेंट करून सांगत चला वेळोवेळी. हे बघा, कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा मस्त असा. आज भन्नाट अशी कांद्याची चटणी बनवतोय आपण. तुम्हाला आणखीन कोणत्या माझ्या रेसिपी लाईव्ह पाहायला आवडतील? हे बघा, कांद्याची चटणी बनवतो यासाठी मी तेलाचं प्रमाण सुद्धा अगदी कमी ठेवलेलं आहे. कांदा उभा कट करा किंवा तुम्ही बारीक जो पोह्यासाठी कट करतो तसाही कट केला तरी सुद्धा चालेल. तर कांदा हलकासा परतलेला आहे. आपण काय करायचं आता, यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं. थोडंसं मीठ घालूया यामध्ये आणि याला व्यवस्थित असं हलवून घेऊया.
भन्नाट अशी कांद्याची मस्त अशी भाजी बनते किंवा चटणी म्हणा, चटणी बनते. लागेल तेवढंच तेल घातलेलं आहे, आणखीन थोडंसं तेल यामध्ये घालते मी. आणि आता कांदा चांगला परतलाय तर आता यामध्ये घालूया कढीपत्ता. कढीपत्ता आपण अगोदर घालायचा नाही, कारण काय होतं कांदा भाजेपर्यंत आपला कढीपत्ता पूर्णपणे करपून जातो. त्यामुळं थोडासा कांदा परतला की नंतर कढीपत्ता आपण यामध्ये घालायचा. सकाळी सकाळी आपल्या बायकांच्या मागे खूप गडबड असते, मुलांचे डबे असतात ना, मग रोज भाजीला काय द्यायचं हा नेहमीचा पडलेला प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच मिळेल. हे बघा, कांदा पटकन उभा चिरायचा, जिरे मोहरी टाकायची, मस्त अशी फोडणी द्यायची, कांदा भाजून घ्यायचा, थोडंसं लाल तिखट घाला किंवा तिखट खात नसतील थोडासा शेंगदाण्याचा कूट घाला, लगेच भन्नाट अशी चटणी किंवा कांद्याची भाजी मुलांना झटपट करून द्या. इथं कांदा चांगला परतलेला आहे. हा कांदा जो आहे व्यवस्थित असा परतून घेतलाय. हे बघा, आपल्या चॅनलवरती आपण भरपूर अशा लाईव्ह रेसिपी पाहिलेल्या आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ओके, धन्यवाद. कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. हे बघा, मस्त असा कांदा भाजलाय. आता यामध्ये अगदी थोडंसं आणखी मीठ घालते, कारण कांदा अगोदर टाकला होता तेव्हा पण मी थोडंसं मीठ घातलेलं आहे यामध्ये. आता यामध्ये टाकते थोडंसं लाल तिखट. आता तुम्ही मुलांसाठी, लहान मुलांसाठी करताय, जे मुलं तिखट खात नाहीयेत त्या मुलांसाठी तुम्ही फक्त आणि फक्त शेंगदाणा कूट घालायचा आणि मीठ घालायचं. मस्त कांद्याची चटणी बनवते इथं मस्त अशी. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. सुरुवातीला कांदा भाजताना मीडियम करायची. कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. थोडंसं लाल तिखट घातलं. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूया यामध्ये. त्यासाठी मी अशी भाजी नेहमी बनवत असते. आपली भन्नाट अशी इथं कांद्याची चटणी बनत आहे, तयार झाली ऑलमोस्ट.
अगदी थोडीशी प्रोसेस राहिलेली आहे आपल्या कांद्याच्या चटणीची, बघू शकता. थोडंसं लाल तिखट घातलं. मुलांसाठी करताय तर तिखट कमी वापरा, मोठ्यांसाठी करताय तर आवर्जून तिखट घाला. आता यामध्ये घातली थोडीशी कोथिंबीर. याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणखीन एक गोष्ट, आता बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न, भरपूर लाईव्ह घेतलेले आहेत आपण या अगोदर सुद्धा, पण आता बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न म्हणजे माझी कढई. कढई माझी फार पूर्वीपासूनची वापरात आहे, त्यामुळे थोडीशी काळपट झालेली आहे. त्यामुळं कढईवर काही कोणी कमेंट करू नका. अचानक लाईव्ह घ्यायचं ठरलं, त्यामुळं मी अगोदरच कढई ठेवून तेल तापत ठेवलं होतं. तर चला म्हटलं ऑडियन्ससाठी आज लाईव्ह रेसिपी दाखवूया. चटणी तयार झाली ऑलमोस्ट. इथं आपण यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. ब्लर दिसतंय का? ओके, आता कसं दिसतंय सांगा. आता यामध्ये घालूया थोडासा शेंगदाणा कूट, अगदी थोडासा शेंगदाणा कूट घालायचा. आणि आता हा कांदा तुम्हाला मोकळा दिसतोय, चटणी झालेली हलकीशी मोकळी झाली, कारण यामध्ये आपण थोडंही पाण्याचा वापर केलेला नाहीये. तुम्हाला अशीच ठेवायची तरी पण चालेल, मुलांसाठी करताय ना तर मी एक ट्रिक सांगेल तुम्हाला काय करायचं. जर तुम्हाला चटणी जास्त मोकळी झाली असं वाटत असेल, अगदी थोडासा पाण्याचा शिपका याला द्यायचा, अगदी थोडासा, आणि याला अगदी सुद्धा अशी तयार होते, बघू शकता. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे यामध्ये, म्हणजे काय होतं चटणी व्यवस्थित अशी तयार होते. हे बघा, गॅस बंद केला आहे मी आता आणि तयार झाली आपली कांद्याची चटणी. ही डब्याला देण्यासाठी अगदी योग्य आहे आणि पटकन भूक लागली, घरामध्ये भाजीला काही नाही आहे, काहीतरी चवीचं खायचं आहे, झटपट तयार होणार मस्त अशी कांद्याची चटणी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकू आणि मस्त अशी भन्नाट इथं आपण कांद्याची चटणी बनवलेली आहे. हिवाळ्यामध्ये पौष्टिक असे बनवले जाणारे डिंक लाडू अगदी बिना पाकाचे कसे करायचे हे आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेलं आहे. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. परवाच व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. आणि रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून सांगा. आपल्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत. आता ब्लर दिसतंय का ताई सांगा. मस्त अशी कांद्याची चटणी तयार झाली, भन्नाट अशी. एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे. हे बघा, एकदम भारी अशी कांद्याची चटणी तयार झालेली आहे, बघू शकता. मस्त, नक्की करून बघा. आता कसं दिसतंय? वाव, हे बघा, मस्त अशी भन्नाट इथं आपली कांद्याची चटणी तयार करून घेतली आहे मुलांच्या डब्यासाठी. चला, माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून सांगा. आणि लाईव्हसुद्धा मी रेसिपी भरपूर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला लगेच माझ्या रेसिपी पाहायला मिळतील. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज अचानक लाईव्ह आल्याबद्दल सॉरी, कारण यावेळेस भरपूर ऑडियन्स लाईव्ह असतात, त्यामुळे चला म्हटलं मी बनवायच लागले होते कांद्याची चटणी, तर ऑडियन्ससोबत शेअर करूया म्हटलं. चला, भरपूरसुद्धा रेसिपी आहेत. काही तुम्हाला माझे म्हणजे कुकिंगबद्दल काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारू शकता. नक्कीच मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. Welcome guys. चला मंडळी, आता ही मस्त अशी कांद्याची चटणी बनवली आहे. चटणी बनवण्याचे भरपूर प्रकार आहेत. आणि हो, आपली एक भन्नाट अशी सोलापूरची चटणी, भरपूर लोकांनी या चटणीला प्रेम दिलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल चटणीचा तर नक्की जाऊन बघा. खूप छान असं भरपूर लोकांनी चटणी पाहिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक या लाईव्हच्या खाली देते, तुम्हाला नक्की जाऊन बघा. खूप छान असा प्रतिसाद आहे आपल्या चटणीला. सोलापूरची शेंगा चटणी आहे आपली, खूप मस्त आहे. बाकीचे सुद्धा भरपूर व्हिडिओ लोकांना आवडतात, कारण जे दाखवतो ते सगळं रिअल आहे. कुठंही आपण हे बघून किंवा काही केलेलं नाही. जे माझ्या घरामध्ये बनतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि कुठल्याही छोट्या छोट्या तुमच्या ज्या काही तक्रारी असतील कुकिंगबद्दल ते मला नक्कीच विचारू शकता तुम्ही. कमेंटद्वारे विचारा तुम्ही मला, नक्कीच मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा छोट्याशा लाईव्हसोबत किंवा छोट्याशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye everyone.